कोल्हापुरात सतेज पाटलांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीची निदर्शने. कोल्हापुरात जनसुरक्षा कायद्याविरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं बुधवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने झाली. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून या मोर्चाचे आयोजन करण्यात आलं. आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. यावेळी आघाडीने जनसुरक्षा कायदा लोकशाही विरोधी असून तो जनतेच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचा आरोप केला. मोर्चादरम्यान घोषणाबाजीसह आघाडीचे पदाधिकारी एकत्र जमले आणि कायदा तात्काळ मागे घेण्याची मागणी केली. निवेदनाचे शिष्टमंडळ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना भेटून आघाडीची भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारवर तीव्र टीका करत विरोधकांच्या आवाजाला दाबण्यासाठी हा कायदा आणला जात असल्याचा आरोप केला. संपूर्ण जिल्ह्यात याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत असून इंडिया आघाडीने पुढील काळात लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात इंडिया अलायन्सच्या वतीनं आज राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या पद्धतीनं आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. राज्य शासनानं जे बहुमत आहे त्या बहुमताचा गैरवापर करून हा कायदा पारित केला. आम्ही काही सूचना त्या कायद्यामध्ये आल्या होत्या, राज्यातून देशातून अनेक हरकती आल्या होत्या. आता एखादी गोष्ट राज्याच्या अनेक लोकांच्यावर परिणामकारक होणार असेल तर त्याचं पब्लिक हिअरिंग घ्यायला काय हरकत होती? पब्लिक हिअरिंग जिल्ह्यामध्ये घ्यायचं होतं, लोकांची मतं घ्यायची होती आणि मग त्या कायद्यामध्ये काही सुधारणा करणं अभिप्रेत होतं का? त्या कायद्याची गरज होती का? आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं, यू ए पी ए सारखा सक्षम कायदा या देशामध्ये आहे. जर राज्याला वाटत असेल की नक्षलवाद हा संपला पाहिजे, आमची ती भूमिका आहे. नक्षलवादाबद्दल सगळ्यांची आमची भूमिका समान आहे, त्याबद्दल आमचं दुमत कुठलंही या ठिकाणी नाही आहे. त्या यू ए पी ए कायद्यामध्ये तुम्ही बदल सुचवा जेणेकरून तो देशाला लागू होईल. नक्षलवाद हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे का? छत्तीसगडमध्ये आहे, तो तेलंगणामध्ये आहे, म्हणजे पाच सहा राज्यामध्ये या देशातल्या नक्षलवादाचा प्रश्न आहे. आणि म्हणून कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर यू ए पी ए मध्ये तुम्ही बदल करा, परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणण्याचं, त्यांना टार्गेट करायचं, त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.